दीड वर्षात पूर्ण होईल. काम चालू आहे आता, वेगाने काम चालू आहे. त्या दोन तीन कॉन्ट्रॅक्टरमध्ये देऊन गेले. काही लोकांनी आपल्याच काही लोकांनी त्याच्यामध्ये खंडण्या खंडण्या मागितल्या होत्या. विद्यमान कॉन्ट्रॅक्टरकडे सुद्धा काही पण लोकांनी पैसे मागणी केली. स्वतः केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना फोन करून सांगावा लागला एका लोकप्रतिनिधीला की काय चाललंय, काय धंदे करता म्हणून. ते नितीन गडकरी विचारलं पाहिजे तुम्ही. त्यांनी मला नाव सांगितलं नाही मला त्यांनी. गडकरी साहेब मला नाव सांगितलं नाही, म्हणजे पण मत पण सांगते मला तुम्हाला.
परिसर जरी सांगितलं तरी आम्हाला परिसर जरी सांगितलं.
हा, ते गडकरी साहेब माहित मला माहिती सगळ्यांना, पण ते गडकरी साहेब विचारून घेतो तरी.
पालकमंत्र्यांनी खऱ्या अर्थाने मला पालकमंत्र्यांची क्यू वाटते. आपण कधी कुठलं भाष्य करतो, कुठली वाच्यता करतो, याचं थोडंफार भान ठेवलं पाहिजे ना आपण. गेले सहा सात वर्षापासून तर रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. अनेक ठेकेदार काम सोडून पण गेले. मग ते कोणाच्या त्रासाला कंटाळून गेले, कोणाला वैतागून गेले, कुणी काय मागणी केली, हे समाजासमोर आम्हाला सुद्धा काही गोष्टी आणता येतील. पण मी खासदार झाल्यानंतर त्या रस्त्याचा पहिला जो ठेकेदार होता त्यांनी फक्त रस्त्याच्या मृत्यूचा सापळा करून त्याला ठेवला, त्याला ब्लॅकलिस्ट केला. त्यावर नवीन टेंडर काढलं. नवीन टेंडरमध्ये काही टेक्निकल अडचणी आल्या, दोनच ठेकेदारांनी भाग घेतला. एकाचं काम कागद कागद अपुरे असल्यामुळं एकच ठेकेदार राहिला, पण एकाला काम देता न आल्यामुळं ते टेक्निकलमध्ये उडालं. परत नंतर त्याचं टेंडर काढलं, नंतर काम सुरू केलं आणि त्या कामाची व्यवस्थितरित्या आम्ही त्या ठिकाणी फॉलोअप घेऊन सुरुवात केली. हे काम माझी बाईट आहे की माझ्याच काळात कामाला सुरुवात केली आणि माझ्याच काळात शेवट होणारी. तुम्ही जर आपली कुठलं तरी वा वाच्यता करायची तर माझं ते एक म्हणणं आहे, तुम्ही एखाद्या शिर्डी साईबाबांच्या पावनभूमीत राहताना बाबांच्या पायावर हात ठेवायचा, पैसे कुणी मागितले, पैसे कुणी मागितले बाबांच्या याच्यावर हात ठेवायचा. गडकरी साहेबांना माझ्या माझ्या समोर काय बोलले जिल्ह्यातल्या काही राजकीय नेते मंडळींबद्दल जर मी बोललो तर तुम्हाला अवघड होणार आहे. त्यामुळं तुम्ही जर एवढे कामसू होते, कार्यक्षम होते, तर मग का तुमच्या काळात काम रस्ता झाला नाही? हे सगळ्या दुनियाला माहिती आहे. मी त्या पहिल्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट केलं, नवीन टेंडर काढलं, नवीन काम चालू केलं. स्वामी नावाचा एक नवीन अधिकारी आला. त्याआधी त्याआधी एक पंदरकर नावाचा अधिकारी अधिकारी होता. पंदरकर यांचं ऐकत नसल्यामुळे त्याची बदली केली. स्वामी नावाचा एक कार्यक्षम माणूस त्या पोस्टवर बसला, याची सुद्धा बदली कुणी केली? ती बदली करण्यामागे कोणाचा हात होता? हे कशासाठी इंटरेस्ट? म्हणजे फक्त आपण काचाच्या घरात राहायचं आणि दुसऱ्याच्या घरावर दगड मारायची, ही अशी सवय आहे यांची. शेवट कुणी किती मागितले, तुम्ही पाहिलं असं नगर पाथर्डी रस्ता, नगर मनमाड रस्ता, दोन्ही रस्ते संगच कामाला सुरुवात झाली. नगर पाथर्डी रस्त्याच्या कामाचे मी उपोषण केलं, काम पण पूर्ण झालं, त्याला झाले चार वर्ष. नगर मनमाड रस्त्याची काय अवस्था? तुम्ही त्या विभागाचे खासदार होते, तुमच्या घराकडे जाणारा रस्ता होता. मी खासदार झाल्यानंतर ते कामाला सुरुवात झाली, त्यामुळं तो रस्ता लवकरात लवकर पूर्ण होणार आहे.